माझ्या बहिणींचे मी आशीर्वाद विसरणार नाही. लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपयापर्यंत मर्यादित ठेवणार नाही, तर एका नवीन योजनेअंतर्गत एक लाख रुपयापेक्षा अधिक लाभ दिला जाणार आहे. गेल्या वर्षात चोवीस लाख बहिणींना एक लाख रुपयापेक्षा अधिक लाभ वितरित झाला आहे. या वर्षात पन्नास लाख बहिणींना एक लाख रुपयापेक्षा अधिक लाभ मिळणार आहे. एक कोटी महिलांना एक लाख रुपयापेक्षा अधिक लाभ देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे.
आता लाडकी बहीण योजना तिथपर्यंत आम्ही मर्यादित ठेवली नाही. म्हणजे आता हे फक्त पंधराशे रुपये दिले इथपर्यंत मर्यादित आम्ही ठेवणार नाही. चोवीस लाख लखपती दिदी बनवल्या. या वर्षीचं आमचं टार्गेट सव्वीस लाख लखपती दिदीचं आहे. पन्नास लाख लखपती दिदी या वर्षाच्या शेवटीपर्यंत करायच्या आहेत. एक कोटीचं आम्ही एकूण टार्गेट घेतलेलं आहे.
लाडक्या बहिणींना तीन योजनांचा लाभ मिळणार, पण ही गोष्ट केली नाही तर पात्र असूनही अपात्र व्हाल. कोणत्याही बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही जर हे एक काम केलं नाही तर. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी बहिणींना सूचना केली आहे, जर ही गोष्ट केली नाही तर अचानक तुमचा लाभ बंद होणार. एप्रिलचा हप्ता आपोआप येणार नाही, त्यासाठी एक गोष्ट तुम्हाला अर्जंट करावी लागेल. एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत मोठा बदल होणार, अर्थमंत्री अजितदादांची अर्जंट सूचना.
एक एप्रिल पासून मात्र त्याच्यात बरंच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, या सगळ्याचे नियम हे धरले जातील.
बहिणींना आता तीन योजनांचे पैसे मिळणार. एप्रिलच्या हप्त्याचं वाटप सुरू झालंय. दररोज सहा जिल्ह्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वाटप होत आहे. त्याबरोबर पन्नास लाख बहिणींना एक लाख रुपये देण्याची योजना सरकारने सुरू केली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, त्यानंतर अजितदादा पवार यांनी विधानसभेत गर्जना केली, बहिणींना दहा ते पंचवीस हजार रुपये अनुदान देणार.
लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं देणार आहे आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला दहा हजार, कुणाला पंचवीस हजार.
बहिणींना मिळणार तीन योजनांचे पैसे. एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं वाटप सुरू झालं आहे. दररोज सहा जिल्ह्यामध्ये वाटप होणार असून सहा जिल्ह्यात सहा टप्प्यात कार्यक्रम होणार आहे. याविषयी स्वतः अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब, आदिती तटकरे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं आहे. पैसे वाटप सुरू झालंय.
त्यांना एकवीसशे रुपये आम्ही बोललोय ते करणार, तुम्हाला सांगतो.
आम्ही तिथे तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे.
काळजी करू नका, आठवड्याभरात येतील.
येणाऱ्या चार दिवसात, पाच दिवसात हप्ता वाटप सर्व बहिणींना होऊन जाणार. आदिती ताईंनी वेळापत्रक जाहीर केलं.
आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
त्यामुळेच आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली. आता या जिल्ह्यामध्ये लगेच पैसे वाटप होणार आहेत. लाडक्या बहिणीला सरसकट तीन योजनांचा लाभ मिळणार, पण ही गोष्ट जर केली नाही तर एक रुपया देखील बहिणींच्या खात्यात येणार नाही. ही गोष्ट आता प्रत्येक बहिणीला करावी लागणार आहे. ही चूक केली तर एक रुपया मिळणार नाही. बऱ्याचशा महिलांना मार्च मध्ये फेब्रुवारीचा हप्ता, जानेवारीचा हप्ता देखील अजून मिळाला नाही. त्यामागे हेच कारण आहे. पात्र असूनही अपात्र व्हाल जर ही गोष्ट केली नाही तर. लाडक्या बहिणींना तीन योजनांचे पैसे मिळणार आहे. त्यामुळे खूप महत्वाचा हा व्हिडिओ आहे. बहिणींसाठी व्हिडिओमध्ये आज तीन महत्वाच्या सूचना देण्यात येणार आहेत, ज्यामध्ये सर्वात आधी एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक कसं असणार, जिल्ह्यांची यादी कशा पद्धतीने असणार आहे, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लगेच पाहून घ्या. एक लाख रुपये आणि पंचवीस हजार रुपयाच्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, काय काम तुम्हाला अर्जंट करावे लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची तिसरी सूचना, एप्रिलचा हप्ता खात्यात येण्यासाठी काय काम करावं लागणार. बघा, हे काम केलं नाही तर एक रुपया देखील मिळणार नाही. कोणतं ते काम आहे ते जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. लाडक्या बहिणींसाठी तीन अतिशय महत्वाच्या अर्जंट सूचना आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतोय. यामध्ये सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणींच्या एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात कसे टप्पे करण्यात आले आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे आहे, कोणत्या जिल्ह्यात उद्या पैसे आहे. पहा, पैसे जर आले नाही तर तुम्हाला एक अर्जंट काम करावं लागणार आहे. हे काम प्रत्येक बहिणीला करायचं आहे. हे काम केल्याशिवाय एप्रिलचा हप्ता जमा होणार नाही, आपोआप एप्रिलचा हप्ता जमा होणार नाहीये. त्यामुळे हे काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. कोणतं ते काम आहे, काय नेमकं प्रॉब्लेम झालेला आहे, कशामुळे काम करायचं आहे, संपूर्ण सविस्तर पाहायचं आहे. सोबत एक लाख रुपये कोणत्या बहिणीला मिळणार, पंचवीस हजार रुपयाची योजना नेमकं काय आहे, सगळं सांगितलं जाणार आहे. पहा, तीन योजनांचे लाभ मिळण्यासाठी एक काम अर्जंट करावं लागणार आहे. पण छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त सहा जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात दुसरे सहा जिल्हे, तिसऱ्या टप्प्यात असे सहा जे टप्पे करण्यात आले आहे, प्रत्येक टप्प्यात सहा सहा जिल्ह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. बहिणींना जो याचा हप्ता आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंत जे हप्ते मिळाले तर सर्व हप्ते सरसकट मिळतील, पण एप्रिलचा हप्ता तुर्तास पंधराशे रुपयेच मिळणार आहे. पण बहिणींना एक लाख रुपये आणि पंचवीस हजार रुपयाचे विशेष अनुदान मिळणार आहे. त्यासाठीची पात्रता निकष पुढे सांगतो. पण छत्तीस जिल्ह्यापैकी कोणत्या महिलांना आज पैसे मिळणार, सहा जे जिल्हे आहेत त्याची नावे पुढे सांगतो आणि लगेच कोणतं काम करायचं आहे, एक लाख रुपये आणि पंचवीस हजाराची काय योजना आहे. आता बा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, सहा प्रशासकीय विभाग आहेत. अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा प्रशासनाने निवडलेला आहे. आणि कोणत्या आणि या जिल्ह्यांमध्ये देखील पंचवीस हजार रुपयांनी एक लाखाची योजना सुरू करण्यात आली आहे. पण एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे. कोणतं काम केलं नाही तर पैसे मिळणार नाही. ते पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका. पहा, पहिला विभाग आहे पुणे विभाग.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने छोटा जिल्हा आहे ज्यामधला पुणे, पण लाभार्थ्यांची संख्या भरमसाठ आहे, त्यामुळे तो जिल्हा न निवडता सांगली जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. सांगलीमध्ये बऱ्याचशा महिलांना पैसे मिळाले नाही. तुम्ही सांगलीतून व्हिडिओ पाहताय का कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा, कारण की एक लाख रुपये पंचवीस हजार अशा दोन योजनांचे पैसे कसे मिळवायचे ते सांगतो. फक्त हप्त्यावर समाधानी राहू नका. दुसरा विभाग आहे पहा नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये आता पाच जिल्हे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. तर यामध्ये धुळे जिल्ह्याला क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटा जिल्हा धुळे, या धुळे जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलं आहे. खानदेशातील धुळे जिल्ह्यात पैसे वाटप होणार, नंतर जळगाव, नंदुरबार आणि त्यानंतर अहिल्यानगर आणि शेवटी नाशिक जिल्ह्याला प्राधान्य देण्यात येणार. पण एक लाख रुपये पंचवीस हजारासाठी काय करायचंय? तिसरा विभाग आहे बघा, तिसरा विभाग आहे नागपूर विभाग. नागपूर विभागात येतात सहा जिल्हे, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर यापैकी गडचिरोली जिल्हा जो आहे तर याला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात आलं आहे. उर्वरित पाच जिल्ह्यांना पुढील पाच दिवसामध्ये पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. पुढचा जो विभाग आहे बघा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात. क्षेत्रफळ तसेच लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे जिल्हे आहेत पहा, मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर. त्यानंतर छोटे जिल्हे जर बघितलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि त्यानंतर क्षेत्रफळाच्या दृष्टीने थोडासा मोठा जिल्हा रायगड. तर यापैकी सिंधुदुर्ग किनारपट्टी लगतचा सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. पंचवीस हजार आणि एक लाख कोणाला मिळणार आणि काय काम करायचंय पैसे खात्यात येण्यासाठी आता लगेच पुढे सांगणार. पण छत्रपती संभाजीनगर विभाग जो आहे, ज्यामध्ये पहा पूर्वीच औरंगाबाद म्हणून नाव होतं, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. यामध्ये परभणी जिल्हा आहे, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव आठ जिल्हे येतात. सर्वात मोठा विभाग असून यामधल्या धाराशिव जो जिल्हा आहे तर धाराशिव जिल्ह्याची जी आहे ती निवड करण्यात आलेली आहे. बाकीच्या जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल, पुढील टप्प्यामध्ये जिल्हे घेण्यात येतील. शेवटचा विभाग जो आहे, शेवटचा विभाग आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये जर जिल्हे बघितलं तर यामध्ये सगळ्यात जो पहिला जिल्हा घेण्यात येणार आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्याला सर्वप्रथम हे वाटप होणार आहे, बाकीच्या जिल्ह्याला वाट पाहावी लागेल. आता ज्या जिल्ह्यांची नावे सांगितली त्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहताय का कमेंट करा, कारण की जिल्ह्यांची नावे सांगितली त्या जिल्ह्यामध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. जर पैसे जमा झाले नाही तर काय करायचं, कारण की कोणालाही पैसे जमा होणार नाही एक काम केल्याशिवाय. आता ते कोणतं काम आहे आता ते पुढे मी सांगतो. पण योजना ज्या सुरू झाल्यात एक लाख रुपये पंचवीस हजार रुपयाची योजना. आता पहा एक लाख रुपयाची योजना अशी आहे की मुख्य जे प्रधानमंत्री आहे नरेंद्र मोदी, तर त्यांनी घोषणा केली होती की आम्ही देशामध्ये ज्या महिला आहेत त्यांना लखपती दिदी बनवणार. लखपती दिदी म्हणजे काय की अशा महिला की ज्यांचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा अधिक असेल. तर महाराष्ट्र सरकारने देखील त्या योजनेमध्ये सहभाग घेतला आणि मागच्या वर्षी चोवीस लाख ज्या आहे लखपती दिदी बनलेल्या आहेत. मग या कशा बनणार आहेत, तर यासाठी महाराष्ट्र सरकार स्वतः निधी देणार आहे. विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना उद्योगासाठी प्रोत्साहन देण्यासाठी विविध पैसे देणार आहेत, आर्थिक मदत देणार आहेत.
आणि त्यानुसार या लखपती दिदी योजनेचा तुम्हालाही लाभ घेता घ्यायचा असेल तर काय करायचं, कारण उद्दिष्ट आहे एक कोटी महिलांना लखपती दिदी करायचं आहे. जवळपास अडीच कोटी महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, तर त्यापैकी निम्म्या महिलांना लखपती दिदी केलं जाणार आहे. म्हणजे या अठरा हजार रुपये तर तुम्हाला वर्षाला मिळतीलच, पण या व्यतिरिक्त एक लाखापेक्षा जास्त लाभ मिळेल. पण त्यासाठी काहीतरी व्यवसाय करावा लागेल आणि त्याच व्यवसायासाठी कर्ज देणारं एक विशेष योजना अनुदान सुरू करण्यात आलंय अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून. तर ते अनुदान असं असणार आहे की मुंबई बँक एक बँक आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, आता एकाच बँकेने सुरू केलंय, बाकीच्या बँकांमध्ये खातं असेल तर कमेंट करा, कसं करायचं सांगतो. आता काय होणार आहे की मुंबई बँकेत ज्या बहिणींचं खातं आहे तर त्यांना दहा ते पंचवीस हजार रुपयाचं जे व्यवसायासाठी एक कर्ज देण्यात येणार आहे आणि ते कर्जाची जी परतफेड करण्याची त्यांना फारशी गरज नाही, कारण की याच हप्त्यामधनं ते जे हे दीड दीड हजार रुपये येतात तर याच्यामधनच ते हप्ते वळवले जातील आणि अशा प्रकारे ते कर्ज जे आहे बहिणीला एका प्रकारे एक विशेष अनुदानाच्या स्वरूपातच मिळणार आहे आणि ज्यासाठी व्याजदर अतिशय कमी असणार आणि ते दीड दीड हजार रुपये जे आहे ते शासनाकडून आलेले ते त्याचा हप्ता म्हणून जमा केले जातील आणि बहिणींना व्यवसायासाठी कर्ज हे होत जाणार आहे. तर आता बाकीच्याही बँकांमध्ये हे सुरू करण्याचे आदेश जे स्वतः राज्याच्या अर्थमंत्री यांनी दिलेले आहेत, तर नक्कीच तुमच्या बँकेमध्ये देखील तुम्ही जाऊन विचारू शकता की आम्हाला कर्ज या हप्त्यांवर मिळेल का, आमचे पंधराशे रुपये नियमितपणे येणार आहेत, यानुसार तुम्ही किती कर्ज देणार काय, तर तुम्ही नक्कीच चौकशी करा, तुम्हाला देखील रिझल्ट त्या ठिकाणी येणार आहे. तुम्ही कमेंट करा की बाबा आमच्या असं असं खातं आहे, आम्हाला इतके इतके पैसे मिळाले, आमचं या बँकेत खातं आहे, आम्ही देखील तुम्हाला त्याविषयी माहिती देणार आहोत. आता पुढची गोष्ट काय काम करावं लागेल की ज्यामुळे तुम्हाला एप्रिलचा हप्ता खात्यात येईल आणि सगळे पैसे येईल, तर ते डीबीटी चेक करा. पहा, आधार सीडिंग किंवा आधार डीबीटी, डीबीटी लिंकिंगचा एक मोठा प्रॉब्लेम झालाय. बऱ्याचशा महिलांना मार्चचे पैसे आले नाही, फेब्रुवारीचे, जानेवारीचे आले नाही, पात्र असूनही आले नाही, कारण की त्यांचं डीबीटी जे आहे ते इनॅक्टिव्ह झालेलं आहे. म्हणजे तुम्ही आधारला जे आहे हे जोडलं असेल, आधार लिंकिंग आधी केलं असेल, पण तरी एक प्रॉब्लेम आता नेहमीप्रमाणे समोर येतोय की पुन्हा एकदा आधार लिंकिंग करावं लागणार आहे. तर पुनश्च एकदा बँकेमध्ये जाऊन चेक करा, आधार लिंकिंग आपलं ओके आहे का, की कुठला काही प्रॉब्लेम आहे का, तो प्रॉब्लेम पुन्हा एकदा चेक करणं आता गरजेचं ठरलेलं आहे. तर नक्की चेक करा, काय तुमचा रिझल्ट येतो, तुमच्या डीबीटी विषयी काय प्रॉब्लेम येतो, नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.